तुमच्याकडे सांगण्यासाठी बोलण्यासाठी काहीच नाही, लोकांना वळवण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे काहीच नाही. आणि त्याच्यामुळं प्रसिद्धी कशी मिळवायची, लोकांनी आपला व्हिडिओ कसा बघायचा, आणि म्हणून अशी बालिश कृत्य आमदार उत्तम जानकर करत आहेत. आणि राम सातपुते याच्यामध्ये बाळदादा असं म्हणत आहेत की उत्तमराव जानकर शान निघालं, इथं बसलेलं आमदार त्यांच्या लक्षात आलं की बाळदादा आणि धैर्यशील भैया यांना शरण गेल्याशिवाय आपण आमदार होत नाही. आणि विशेष म्हणजे बाळदादा असं म्हणताना तुम्ही शेजारीच बसला होता, म्हणजे तुम्ही जे आमदार झालेला आहे ते शरण जाऊन झालेलं आहे. तुम्ही जरी म्हणत असला संघर्षातून झालाय तरी ह्या तालुक्याला आणि तालुक्यातल्या तुमच्या बरोबरच्या लोकांना हे माहित आहे की तुम्ही शरण जाऊन आमदार झालेला आहे. आणि शरण जाऊन आमदार झालेल्या लोकांनी संघर्ष करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये असं नाही बोललं पाहिजे. आमदार साहेब, खरं तर ओरिजिनल चमडं काढणारा आणि डुप्लिकेट चमडं काढणारा याच्यामध्ये सुद्धा फरक असतो. तुम्ही ओरिजिनल चमडं काढणाऱ्याला कसं चॅलेंज करताय? त्यांना माहित आहे चमडं कसं काढायचंय ती. त्याच्यामुळं
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत. आपण बघतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये एक खूप मोठं भाषण त्या ठिकाणी माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांचं व्हायरल होत आहे. खर तर या भाषणामागे नेमकं तथ्य काय आहे? राम सातपुते यांच्यावरती खूप मोठा आरोप केला जातोय आणि आज त्याच पार्श्वभूमीवर आज आपण राम सातपुते यांचे कट्टर समर्थक आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आता सध्या सक्रिय म्हणून काम करत असणारे काकासाहेब जाधव आपल्यासोबत आहेत. आता काकासाहेब नमस्ते, आमच्या प्रभात न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज माजी आमदार राम सातपुते यांच्यावरती आरोप त्या ठिकाणी आताचे विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब करतायत, याकडे कसं बघताय?
काल परवा माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांची एक छोटीशी मुलाखत व्हायरल झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आरोप मानणार नाही, तर ते दमदाटी करताना दिसत आहेत की मी मोडतो, मी फाडतो, मी तोडतो, मी चमडं काढतो, अशा प्रकारचे ते असंवैधानिक शब्द वापरत आहेत. खरं तर ते लोकनियुक्त इथले लोकप्रतिनिधी आहेत, ते संविधानिक पदावरती आहेत आणि संविधानिक पदावरती असणाऱ्या माणसानं संविधानिकच शब्दाचा वापर केला पाहिजे. त्यांच्या तोंडून आलेले सगळे शब्द गैरसंविधानिक आहेत. म्हणजे ते माळशिरस पोलीस स्टेशनला गेलो म्हणतात, तिथं गेल्यानंतर तिथल्या मी पोलिसांना म्हणालो की मी पोलीस स्टेशनच्या खिडक्या तोडतो, दरवाजा मोडतो, अजून काय काय करतो. म्हणजे हे सगळे गैरसंविधानिक शब्द आहेत, गैरसंविधानिक कृत्य आहे आणि त्याचं समर्थन ते स्वतःच करत आहेत. दुसरीकडे ते म्हणत आहेत की मी चमडच काढतो, फिरूनच देत नाही. पाठीमागं दोन चार वेळा त्यांनी अनेक इथल्याच मुलाखती किंवा इथल्याच भाषणात नाही तर अगदी सांगलीच्या भाषणामध्ये सुद्धा म्हणले की आमच्या इथं सुद्धा एक व्यक्ती आयात केलाय, बीडवरूनच आणलाय. आमदार उत्तमराव जानकरांना मला सांगायचंय, आमदार राम सातपुते साहेब हे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. म्हणजे त्यांचं कार्यक्षेत्र संपूर्ण भारत देश आहे, त्यांचं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आहे. मग त्यांना आयात कसं केलं म्हणता तुम्ही?
तुम्ही नरेंद्र मोदींना आयात केलं म्हणू शकता का? तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना आयात केलं म्हणू शकता का? नाही ना म्हणू शकत. तसं जर हे राष्ट्रीय पदाधिकारी असतील तर त्यांचं कार्यक्षेत्र पूर्ण राष्ट्र आहे, त्याच्यामुळे त्यांना आयात केलेलं नाही. उठसूट सारखं म्हणायचं, पंढरपूरला कुठं गांजा पकडला, कधी म्हणतात पाच कोटीचा होता, कधी म्हणतात तीस कोटीचा होता, वेगळ्या मुलाखतीत म्हणतात वीस कोटीचा होता. म्हणजे ते त्यांच्या एका स्टेटमेंटवरती, एका वाक्यावरती ते ठाम नाहीत. प्रत्येक वेळेस वेगळंच काहीतरी सांगतात. पोलिसांना पाच लाख रुपये मागितले, पोलिसांनी पाच लाख आणून दिले, आणि प्रत्येक ठिकाणी एकच. मला तर असं दिसतंय की गेल्या सहा महिन्यामध्ये तो गांजा, ते पोलीस, ह्याच्या पलीकडे त्यांच्याकडे दुसरा कार्यक्रमच नाही. मी खरं सांगतो माळशिरस तालुक्यातल्या जनतेला की उत्तमराव जानकरांनी काल माननीय राम सातपुते साहेबांच्या विरोधामध्ये जी गरळ ओकलेली आहे त्याचं मुख्य कारण काय आहे, जसं मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचं एक कार्यालय आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रभरातली जी लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात त्यांचा प्रवेश घेतला जातो, त्याच पद्धतीनं माळशिरस तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम होत आहेत आणि त्याच्यामध्ये खूप मोठमोठी लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. दुसरं, मांडव्याला श्रीराम बंगल्यावरती सुद्धा एक मोठं पेंडॉल मंडप उभारलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा दररोज चारशे पाचशे लोक वेगवेगळ्या गावातली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. आणि हे होत असल्यामुळं आमदार उत्तम जानकर यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना भीती वाटायला लागलेली आहे की समोर तर जिल्हा परिषद आहे, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि हा लोंढाच्या लोंढा तिकडे भारतीय जनता पार्टीकडे आमदार राम सातपुते साहेबांकडे चाललेला आहे. अशा परिस्थितीत मी काय करावं, आणि त्याच्यामुळं त्यांच्या तोंडून हे बेताल वक्तव्य निघत आहेत. खरं तर मला त्यांना आव्हान करायचंय, आमदार साहेब, खरं तर ओरिजिनल चमडं काढणारा आणि डुप्लिकेट चमडं काढणारा याच्यामध्ये सुद्धा फरक असतो. तुम्ही ओरिजिनल चमडं काढणाऱ्याला कसं चॅलेंज करताय? त्यांना माहित आहे चमडं कसं काढायचंय ती. त्याच्यामुळं माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही काय त्यांच्या नादी लागू नका. त्यांचं कार्यक्षेत्र आहे, त्यांचं काम आहे, त्यांचं या तालुक्यामध्ये काम आहे. तुम्ही म्हणता इथं काय केलं, विकासच केला नाही, कामच केलं नाही, दहशत माजवण्यासाठीच आलेत, गावगुंडांना पोचण्यासाठीच आलेत, दोन नंबर धंदा करणाऱ्यांना पोचण्यासाठीच आलेत. जानकर साहेबांना मला सांगायचंय, माळशिरस तालुक्यातली हजारो लोक ज्यांच्या गुडघ्याचे ऑपरेशन झालेत ते जे आज स्वतःच्या पायावरती चालतायत ते केवळ आणि केवळ आमदार राम सातपुते साहेबांमुळे चालतायत. आज शेकडो मुलांच्या हृदयांना छिद्र असणाऱ्या मुलांची त्यांनी मुंबईसारख्या, पुण्यासारख्या मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन केल्यात. त्या छोट्या छोट्या मुलांची हृदय जी धडकतायत, आज चालतायत, ती केवळ आणि केवळ रामभाऊ सातपुते साहेबांमुळे चालतायत. आज हजारो लोकांची त्यांनी ऑपरेशन केलेले आहेत. आज हजारो लोकांच्या घरामध्ये जे सुख आहे, आनंद आहे, समाधान आहे, ते केवळ आणि केवळ रामभाऊ सातपुते साहेबांमुळे आहे. आणि तुम्ही काय सांगताय त्यांनी काय केलं म्हणून? हे काम तुम्हाला दिसत नाही. तुम्ही एखादं उदाहरण सांगावं की तुम्ही मुंबईला एखाद्या व्यक्तीचं जाऊन ऑपरेशन करून आणलं, एखाद्या छोट्याच्या मुलाच्या छातीला हृदयाला छिद्र आहे त्याचं पुण्यामध्ये जाऊन मुंबईमध्ये जाऊन ऑपरेशन करून आणलं. तुमच्याकडे सांगण्यासाठी बोलण्यासाठी काहीच नाही.
लोकांना वळवण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे काहीच नाही आणि त्याच्यामुळं प्रसिद्धी कशी मिळवायची, लोकांनी आपला व्हिडिओ कसा बघायचा, आणि म्हणून अशी बालिश कृत्य आमदार उत्तम जानकर करत आहेत आणि राम सातपुते साहेबांवरती अशा प्रकारचं वक्तव्य करत आहेत. परंतु त्यांना मी सांगतो, उत्तमराव जानकर तुम्ही सूर्यावरती थुंकण्याचं काम करत आहेत. या माळशिरस तालुक्याचा विकासाचा सूर्य, प्रगतीचा सूर्य, लोकांच्या मनातला सूर्य केवळ आणि केवळ माननीय रामभाऊ सातपुते साहेब आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये येणारा काळ हा भारतीय जनता पार्टी आणि आमदार राम सातपुते साहेबांचाच काळ आहे. म्हणून मी पुन्हा एकदा उत्तमराव जानकर यांना आवाहन करतो, तुम्ही कुणाच्या बी नादी लागा, परंतु आमदार राम सातपुते साहेबा साहेब यांच्या नादी लागू नका. कारण आम्हाला माहित आहे, तुम्ही तुमच्या भाषणामध्ये, तुम्ही तुमच्या मुलाखतीमध्ये वारंवार म्हणता की मी संघर्षातून आलोय, मी संघर्ष केलाय. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी एक व्हिडिओ दाखवतो. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला अकलूजच्या विजय चौकामध्ये महाविकास आघाडीच्या अर्थात शरद पवार गटाच्या प्रचाराची एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये बाळदादा काय म्हणाले हे तुम्ही ऐका. हे बाळदादांचं स्टेटमेंट आहे.
बसले ती शाणं निघालं आमदार. त्यांना माहित झालं की बाळदादा धैर्यशील भैयाला शरण गेल्याशिवाय आपण आमदार होत नाही.
याच्यामध्ये बाळदादा असं म्हणत आहेत की उत्तमराव जानकर शान निघालं, इथं बसलेलं आमदार, त्यांच्या लक्षात आलं की बाळदादा आणि धैर्यशील भैया यांना शरण गेल्याशिवाय आपण आमदार होत नाही. आणि विशेष म्हणजे बाळदादा असं म्हणताना तुम्ही शेजारीच बसला होता, म्हणजे तुम्ही जे आमदार झालेला आहे ते शरण जाऊन झालेला आहे. तुम्ही जरी म्हणत असला संघर्षातून झालाय तरी ह्या तालुक्याला आणि तालुक्यातल्या तुमच्या बरोबरच्या लोकांना हे माहित आहे की तुम्ही शरण जाऊन आमदार झालेला आहे. आणि शरण जाऊन आमदार झालेल्या लोकांनी संघर्ष करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये असं नाही बोललं पाहिजे. तुम्ही परत असं बोलणार नाही अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय.
खरं तर एवढ्या तीव्र शब्दात जानकर साहेब सांगत होते की पिस्तूल वगैरे अनेक शब्द काढले आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या की मग आमदार साहेब राम सातपुते यांना वेगळ्या भाषेत बोललं गेलं, जसं की संविधान भाषेत बोललं नाही पाहिजे असं तुमचं म्हणणं घेत आहे, याच्याकडे कसं बघताय?
ते सत्यच आहे की संविधानिक भाषेमध्येच बोललं पाहिजे. ते आमदार आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, ते संविधानिक पदावरती आहेत आणि संविधानिक पदावरचा व्यक्ती ज्यावेळेस गैरसंविधानिक शब्द वापरतो खरं तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जो कोणी व्यक्ती संविधानिक पदावरती असताना गैरसंविधानिक शब्द वापरतो त्यावेळेस त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणंच अपेक्षित असतं.
मग हे असं का बोलत आहेत? तर ह्यांना प्रसिद्धी पाहिजे. ह्यांना काय वाटलं की विधानसभेची निवडणूक झाली आणि मी ईव्हीएम मशीनवरती बोललो आणि मी महाराष्ट्रात प्रसिद्ध झालो, अनेक टीव्ही चॅनलवाल्यांनी मला बोलवून घेतलं, माझ्या मुलाखती घेतल्या, मी अगदी दिल्लीला गेलो. खरं तर दिल्लीला गेल्यावर राहुल गांधींनी त्यांना भेटच दिली नाही म्हणून त्यांनी ते आंदोलन सोडून दिलं. परंतु आता सुद्धा त्यांना असं वाटतंय की मी जर आमदार राम सातपुते साहेबांच्या विरोधामध्ये काहीतरी गरळ ओकली तर महाराष्ट्रातला एखादा मोठा टीव्ही चॅनल वाला येईल, माझी मुलाखत घेईल आणि ती टीव्हीवरती दाखवल आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या टीव्ही चॅनलवरती ब्रेकिंग न्यूज येईल की आमदार उत्तमराव जानकर यांची राम सातपुते यांना धमकी. परंतु यांच्या असल्या पोकळ धमक्यांना कोण खातंय? टीव्ही चॅनलवाल्यांना सुद्धा सगळ्याच माहित आहे की हे जे बोलतायत ह्याच्यामध्ये काहीच दम नाही. त्याच्यामुळं त्यांना विनंती आहे की त्यांनी संविधानिक शब्दाचा वापर करावा, गैरसंविधानिक शब्द वापरू नयेत. अन्यथा भारतीय जनता पार्टी जरी संस्कारिक असली, भारतीय जनता पार्टी जरी संविधानिक कायद्यामध्ये बसून वागणारी, बोलणारी, कृत्य करणारी असली तर या पक्षामध्ये सुद्धा काही गैरसंविधानिक मग शब्द आम्हाला सुद्धा वापरावे लागतील. परंतु आम्ही संविधानाचा सन्मान करणारी लोक आहे, संविधानिक पदाचा सन्मान करणारी लोक आहे, म्हणून आम्ही त्यांच्याबद्दल अजून सुद्धा अपशब्द वापरलेला नाही.
खरं तर येणारे तुम्ही मगाशी उल्लेख केला की पुढे समोर दिसत आहेत ते पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका, याच्यावरती कुठेतरी लोकांचं लक्ष स्वतःकडे केंद्रित राहावं म्हणून अशी स्टेटमेंट करतात. याचा आता इम्पॅक्ट, जसं की तुम्ही सांगितलं यात तथ्य काय नाही, त्याचा इम्पॅक्ट माळशिरसच्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर पडेल.
याचा इम्पॅक्ट मी तुम्हाला सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश आज भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. तुम्ही रोज जरी बघितलं तर रोज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहेत आणि त्यांना ती भीती निर्माण झाली की आता आपलं काय होणार, म्हणून ते तसे स्टेटमेंट करतायत. परंतु लोकांना माहित आहे की ह्यांचे जे स्टेटमेंट असतात ते म्हणले अकलूजच्या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षाला, भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाला चार हजार मतं मिळतील, विधानसभेमध्ये राम सातपुते यांना पाच हजार मतं मिळतील, सोलापूर जिल्ह्यामध्ये एक सुद्धा नगर परिषद भारतीय जनता पार्टीची येणार नाही, बोटाव मोजणार इतके मोजण्या इतके नगरसेवक निवडून येतील. म्हणजे ते जे बोलतायत त्यातला एकही शब्द खरा नसतो, हे माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या मतदाराला आणि सगळ्या जनतेला माहीत झालंय. त्याच्यामुळे ते असं काहीही बोलले तर त्यांच्या वक्तव्याचा परिणाम जिल्हा परिषद पंचायत समितीवरती होणार नाही. उलट त्यांच्या अशा बेताल वक्तव्यामुळं मतदार मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या समर्थनात जातील.
नक्कीच त्या ठिकाणी हे होते आपल्यासोबत काका जाधव. खरं तर आज आपण बघितलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये नेमकं राम सातपुते यांच्या विरोधात एवढं तीव्र शब्दामध्ये जे आता विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनी का केलं किंवा त्याच्या पाठीमागे नेमकं रहस्य काय होतं आणि विरोधक म्हणून त्या ठिकाणी आज काकासाहेब जाधव यांना आपण बोलवलं आणि राम सातपुते यांच्या त्या ठिकाणी ते खांदे समर्थ म्हणून काम करतायत आणि येणारी निवडणुका असतील पंचायत समिती आणि झेडपी याच्या अनुषंगाने तरी हे बोलले असतील का नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलं. खरं तर आता उत्तमराव जानकर यांना स्पष्टीकरण पुढच्या काळात देतीलच की नेमकं हे जे घडलेला प्रकार आहे तो स्पष्टपणे ते मांडतील आणि जनतेला नेमकं काय खरं काय आणि खोटं काय हे लवकरच समजेल. तुर्तास तरी धन्यवाद.